नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी पण मस्त आहे. आता पावसाळा आलाय आणि कांदा भजी होणार नाहीत विषय आहे का? तर तीच तीच खेकडा भजी आणि वेगवेगळ्या भजी तर आपण खातच असतो, पण कधीही चौकोनी भजी देखील ट्राय करून बघा, खूप छान आणि अप्रतिम टेस्ट लागते. त्यासाठी तुम्ही बघू शकता, प्रथम मी कांदा एकदम बारीक बारीक कट करून घेतला. बारीक बारीक म्हणजे असे मोठे मोठे चौकोन ठेवायचे, बारीक बारीक म्हणजे पूर्ण बारीक करायचं नाही आहे काय, कारण कांदा भजी कांदा तर दिसला पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर माणसं म्हणायची कांदे शोधून शोधून आम्ही दमलो. तसं काय करू नका, काय कांद्यामध्ये कंजूसपणा करायचा नाही, भले कांद्याचा जे दर आहे ना त्या सोन्याच्या किमती एवढा होऊ द्या. आता ह्याच्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा आहे, छान हे देखील मिक्स करायचे. आता ही रेसिपी अगदीच काय म्हणजे खूप अवघड देखील नाही की ह्याचं तुम्हाला टेन्शन येईल असं, एकदम साधी सोपी आणि चविष्ट अशी रेसिपी आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं चाळलेलं बेसन पीठ टाकलेलं आहे. आता बेसन पिठाचा अंदाज घेत घेत आपल्याला बेसन पीठ ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आता छान हे आपल्याला पाहिजे असं बेसन पीठ घेऊन हे पीठ आपल्याला कालवायचं आहे. आता तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली असेल की मी ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकले नाही. आता ह्याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा जो आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता ठेचा म्हणजे काय, तर हिरव्या मिरच्या मी 7-8 घेतलेल्या, तिखट जशा आवडत असेल त्यानुसार घ्यायच्या आहेत. आणि लसणाच्या 3 ते 4 पाकळ्या टाकल्या, मिक्सरला बारीक करून घेतलं आणि ते ह्याच्यामध्ये टाकलं. आता बघू शकता थोडासा कांदा खूप दिसतोय, त्यामुळे मी बेसन पीठ अजून घालते ह्याच्यामध्ये. आता थोडासा पाण्याचा हात घेऊन हे भजीचं पीठ जे आहे ते आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघू शकता मी इथे अगोदर पाणी नाही टाकले, ह्याच्यामध्ये तेलाचं मोहन टाकले. तेलाचं मोहन कसं करायचं तर तेलाच्या भांड्यामध्ये आपल्याला साधारण थोडंसं तेल घ्यायचं, ते छान उकळते आलं की ह्याच्यामध्ये टाकायचं. तेलाच्या मोहननंतर मी ह्याच्यामध्ये खायचा सोडा थोडासा टाकलेला आहे, जेणेकरून भज्यांना छान जाळी सुटते. आता ह्याच्यानंतर पाण्याचा हात घेऊन आपल्याला हे भज्याचं पीठ जे आहे ते कालवायचं आहे. बघू शकता आता थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. ह्या पावसाळ्यात जर तुम्ही ही रेसिपी मिस केली ना तर तुम्ही खूप काही मिस केली असं समजा. आता पुन्हा एकदा थोडंसं मी इथं बेसन पीठ टाकले, जरा मला खूप हे पातळ वाटते म्हणून.
आता ही आपल्या घरातील एकदम पारंपरिक पद्धतीची भजी आहेत. तेल गरम झालं की छान भजी आपल्याला जसे पाहिजे तसे सोडून घ्यायचे. आणि काय राव तुम्ही रोज रेसिपी बघताय, रोज सांगताय की आम्ही तुझ्या रेसिपी बघितल्या, हे केलं ते केलं, पण लाईक करायला विसरताय की. त्याचबरोबर सबस्क्राईब पण करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. छान स्लो फ्लेमवर मध्यम आचेवर ठेवायचं आणि भजी छान तळायची आहेत. एकदम फास्ट करू नका की भजी करपूनच जातील. नाहीतर काळी गुलाबजाम असतात तशी काळी भजी करून टाकसाला. तर तयार आहेत आपली भजी. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर चला एक भजी तुम्हाला तोडून देखील दाखवते आतमध्ये कशी जाळी सुटली ती. तुम्हाला तर दिसतच असेल, एकदम गरमागरम छान कुरकुरीत आणि जाळीदार अशी भजी तयार आहेत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.